नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मोटिवेशनल ट्रेनर आनंद पांडव. या व्हिडिओमध्ये मी एका अशा विषयावर बोलणार आहे जो आपल्यापैकी अनेकांच्या आयुष्याचा भाग असू शकतो, ज्यावर आपण मोकळेपणाने बोलत नाही. तो विषय म्हणजे एन्झायटी. खरं तर मी स्वतःच या वादळाचा सामना केला आहे आणि त्यातून यशस्वीपणे बाहेरही आलो आहे. सुरुवातीचा काळ ते भयान सावट. चिंता उद्याच्या अडचणी कमी करत नाही, तर आजची शांतता हिरावून घेते. काही वर्षांपूर्वी माझ्या आयुष्यात एक असा टप्पा आला होता जिथे कारणाशिवाय भीती वाटायची, छातीत धडधडायची, रात्रीची झोप उडायची आणि पुढे काय होईल या एकाच विचाराने मन पोखरले जायचे. हे माझे रोजचेच जगणे झाले होते. छोट्या छोट्या गोष्टींचाही मला प्रचंड ताण येऊ लागला होता. सुरुवातीला मला वाटले हे फक्त कामाचे टेन्शन असेल, पण हळूहळू लक्षात आले की हे त्याही पलीकडे काहीतरी आहे. विनाकारण भय, चिंता, कुठे जायची भीती, काही करायची भीती, काय करू आणि काय नको, कुणाला सांगू, कुणाचा आधार घेऊ, काही काही कळत नव्हतं. थोडा मोठ्यांचे सल्ले ऐकले, तज्ज्ञांची औषधं घेतली, पण सारं काही बेअसर. शरीर धडधाकट होतं, पण मन अस्वस्थ आणि बेजार. जीवनात मी एक निकामी आहे, कुचकामी आहे असे क्षणोक्षणी आणि दिवसेंदिवस वाटू लागले. जीवनात आता काही रस का येत नाही? मी कधीच डरपोक नव्हतो. मी तर मनगटाच्या जोरावर उभा असलेला एक उमदा तरुण, कोणत्याही परिस्थितीला सरळ भिडणारा एक निर्भीड आणि परखड व्यक्तिमत्व. मग ही कसली विनाकारण भीती? कोणतंही कारण नसताना मला हे सारं जग इतकं भयान का वाटत आहे? मित्रांनो, माझ्या या अशा परिस्थितीमुळे कामाचे सतत खाडे होऊ लागले आणि पुढे तर मी नोकरीच सोडून दिली. माझी दैना दिवसेंदिवस वाढत चालली होती. घरातला मी कर्ता पुरुष आणि इन्कम झिरो. कुटुंबातल्या सर्व व्यक्ती प्रेमळ असल्या तरी कुठेतरी हिरमुसल्याच. सुरुवातीला माझी ही अशी अवस्था पाहून घरातील सारी मंडळी चिंतातूर झाली होती. पुढे त्यांची चिंता वैतागण्यात कन्व्हर्ट झाली. त्यांचा पक्का समज झाला की याला शारीरिक काहीच त्रास नाही, जे काही आहे ते केवळ मानसिक आहे आणि हा त्याचं मन खंबीर करत नाही. त्यांच्या नजरेत हे सर्व माझे मनाचे खेळ होते. मित्रांनो, त्यांच्या त्या तशा पवित्र्याने माझी एन्झायटी मात्र द्विगुणित झाली होती आणि तेव्हा मला मी एकटा पडल्याचं जाणवू लागलं. खरं तर मी खऱ्या अर्थाने एकलकोंडा झालो. सतत विचारात राहायचो, नसलेल्या कारणांना देखील शोधत राहायचो आणि याच एकांतात मला एक दिवस एक आशेचा किरण दिसला. स्वीकार, पहिली पायरी.
एन्झायटीवर मात करण्याच्या प्रवासातली सर्वात महत्त्वाची पायरी होती स्वीकार. समस्येचा स्वीकार करणे हीच बदलाची पहिली पायरी आहे. मी स्वतःला बजावले की हो, मला त्रास होतोय आणि यात लाजण्यासारखे काहीच नाही. मला भीती तर सतत वाटत राहते, पण त्यामागची कारणे वेगवेगळी असतात, ती देखील सतत बदलत राहतात. परिस्थिती निर्माण होते तशीच ती बदलतही राहते. प्रत्येक वेळी विचार येतो आणि तो जातोही, पण मी मात्र त्यात गुरफटला जातो. हे माझ्या लक्षात आलं. जे आहे त्याचा स्वीकार करायचा आणि जे निघून गेले, जे संपले त्यात अडकायचं नाही. प्रत्येक कारण किंवा विचार कायमस्वरूपी नाहीच आहे, ते येतात आणि जातात. मी ठरवून टाकलं की तटस्थ राहायचं. या कारणांना किंवा विचारांना प्रतिक्रिया द्यायचीच नाही, केवळ पाहत राहायचं. आणि यासाठी मला सतर्क राहावं लागेल, सावध व्हावं लागेल आणि मुख्य म्हणजे मला एकाग्र व्हावं लागेल. ज्या दिवशी मी हे मान्य केले की मला दुसऱ्यांच्या नाही तर मला माझ्या स्वतःच्याच मदतीची गरज आहे, त्याच दिवशी अर्धी लढाई मी जिंकली होती. त्याला कारणही तसेच होते. मी प्रामाणिकपणे औषधं घेत होतो. न जाणे का मला त्या औषधांवर शंका येऊ लागली की याने मला काही साईड इफेक्ट तर होत नसेल ना. ही शंका त्या औषध देणाऱ्या तज्ज्ञाला बोलून दाखवली. ती एक महिला डॉक्टर होती. तिने खूपच बालिश उत्तर दिलं, डॉक्टर मी आहे का तू? <laughs> मला हसू आवरेना. एक मानसोपचार तज्ज्ञ एका एन्झायटी पेशंटला हा प्रश्न कसा काय विचारू शकते? जिला तिच्या मानसोपचार तज्ज्ञ असण्यावरच शंका असेल तर तिच्या औषधांवर मी घेतलेली शंका कशी चुकीची असू शकेल? तत्क्षणी मी यापुढे औषध न घेण्याचा पक्का निर्णय घेतला. मी काय बदल केले? तुमची भीती जितकी मोठी आहे त्यापेक्षा तुमची इच्छाशक्ती अधिक बलवान आहे. एन्झायटीवर मात करण्यासाठी मी काही ठराविक गोष्टींवर लक्ष केंद्रित केले. बॉक्स ब्रिदिंग सुरू केली. सर्वप्रथम मला ज्या ज्यावेळी भीती वाटायची त्या त्यावेळी मी पाच मिनिटे बॉक्स ब्रिदिंग करण्यास सुरुवात केली. त्यामुळे माझी भीती हळूहळू गायब होऊ लागली. व्यायाम आणि निसर्ग यांच्याशी ताळमेळ साधला. रोज किमान वीस मिनिटे चालणे आणि काही योगासने केल्यामुळे माझ्या शरीरातील स्ट्रेस हार्मोन्स कमी होण्यास मदत झाली. वर्तमानाचा विचार, माइंडफुलनेस, त्यावर लक्ष केंद्रित केलं. भूतकाळाची खंत आणि भविष्याची चिंता करण्यापेक्षा वर्तमानाचा आनंद घेणे हेच खरे जीवन आहे.
मी भविष्यातील चिंता करण्याऐवजी आज आणि आत्ता या क्षणात जगण्याचा सराव केला. जे मगाशी सांगितलं त्याप्रमाणे तटस्थ राहून विचारांना केवळ पाहायला सुरुवात केली. ते येतात आणि जातात. मी त्यांत अडकणे आणि त्यांना प्रतिकार करणे पूर्णपणे बंद करून टाकले. संपूर्ण बदलाव त्यावेळी आला जेव्हापासून मी विपस्सना साधना करण्यास प्रारंभ केला. सोशल मीडियाचा मर्यादित वापर करू लागलो. सतत इतरांच्या आयुष्याशी स्वतःची तुलना करणे थांबवण्यासाठी मी डिजिटल डिटॉक्स मार्ग स्वीकारला. छंद जोपासणे सुरू केले. मी रोजचे अनुभव एका डायरीत लिहायला सुरुवात केली. तसेच वाचन, संगीत आणि चित्रकला यांमुळे माझ्या मनाला एक सकारात्मक दिशा मिळाली. मदतीचा हात. मी हे आवर्जून सांगेन की जेव्हा गरज पडली तेव्हा मी तज्ज्ञांचा सल्ला घ्यायला कचखाऊपणा केला नाही. समुपदेशन, काउन्सिलिंग आणि मित्रपरिवाराशी मारलेल्या गप्पा यांमुळे माझ्या मनावरचे ओझे हलके झाले. लक्षात ठेवा, कोणाशी तरी बोलल्याने मन मोकळे होते आणि मार्ग सापडतो. निष्कर्ष, स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुम्ही स्वतःच तुमच्या संघर्षाचे विजेते आहात. आज मी जेव्हा मागे वळून पाहतो तेव्हा मला जाणवते की एन्झायटीने मला कमकुवत नाही, तर अधिक सशक्त बनवले आहे. आज मी अधिक शांत आहे, अधिक सकारात्मक आहे. शेवटी इतकेच म्हणेन, तुमची परिस्थिती तुम्हाला ठरवत नाही, तर तुम्ही त्या परिस्थितीला कसा प्रतिसाद देता हे तुमचे आयुष्य ठरवते. एन्झायटी ही शेवटची पायरी नाही आहे, तर ती एक वळण आहे. खंबीर राहा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि गरज पडल्यास मदत मागायला अजिबात घाबरू नका. मित्रांनो, मी औषधं घेणं बंद केले कारण माझे सर्व रिपोर्ट्स नॉर्मल होते म्हणून. हा तुमच्यासाठी सल्ला नाही आहे, तो माझा माझ्यासाठी वैयक्तिक निर्णय होता. कारण कसं आहे, प्रत्येकाची प्रकृती सारखी नसते. तुमची औषधं चालू असतील तर ती घेत राहा आणि जोडीला मी केलेले उपाय करत राहा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये जरूर लिहा. मानसिक अडचणीत असलेल्या तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम मिळण्यासाठी. धन्यवाद.